नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण माकडाचे उपळे या गावाच्या शिवारात आलेलो आहोत. शिवारात माकडं कशी बसलेले आहेत हे दाखवायचे आपल्याला. त्यांच्या बारक्या बारक्या पिल्ल्यासह आपली उपजीविका भागवण्यासाठी हे बघा माकडं कशी आहेत बघा, उड्या कसे मारतात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं जशा महिला काम करतात शेतामध्ये तशा पद्धतीनं हे माकडं आपले उपजीविका भागण्यासाठी आणि जगण्यासाठी हे बहुतेक काय निवडून खायलेत हे पता नाही, पण वळीनं बसलेले आहेत बघा. आणि बारके बारके त्यांचे लेकरं त्यांच्या अंगावर उडे मारतात, तेव्हा कशा खेळतात ते. आणि हे आनंद माणसाला घेता येतो का? घेता येत नाही. आणि असं कळतं की या माकडांची शेतीसुद्धा या उपळे गावाला आहे. आता नेमकी ही शेती आहे का दुसरी शेती आहे माहीत नाही, पण माकडांना शेती आहे, त्या शेतामध्ये उपजीविका भागवतात आणि मग या उपळ्या गावाचं नाव कायमस्वरूपी रोशन करतात. आणि म्हणूनच या गावाला माकडाचं उपळं अशा पद्धतीचं नाव आहे. काय सांगता येतं तुम्हाला? काय माहीत आहे का? तुम्ही कोणत्या गावचे आहेत? तुम्हाला काय माहीत आहे का माकडाची शेती आहे म्हणे, खरं आहे का इथं?
नाही नाही, काय नाही.
हां, शिंगुली. अहो माकडाचं उपळ्याला माकडाची शेती हा.
असेल. इकडे काय शिंगोलीत तर काय माहित नाही.
बरं, या का पडले, काय कारण आहे?
माकडामुळेच पडले.
माकडामुळं. या माकडाचे नाही, वानर आहेत, माकडं आहेत सगळं, पण त्या ठिकाणी एक झाड आहे आणि त्या झाडावर बर बर बघा, ही आता पूर्ण माकडं बहुतेक वानर आहेत.
वानर आहेत की. काय माहित नाही.
हे शेतामध्ये टोळीची टोळी आले. त्यांच्या जेवणाचं, त्यांच्या जगण्याचा उपक्रम बहुतेक संपलेला आहे आणि मग आता ते निघून चाललेत. तर म्हणण्याचा उद्देश असा आहे की अशा ग्रामीण भागामध्ये शेतीमध्ये वेगवेगळे प्राणी आपली उपजीविका भागवण्यासाठी कशा पद्धतीनं शेतीमध्ये जातात, एकत्रित एकत्रित ग्रुप करून जातात आणि एकत्रित ग्रुप करून हे जगतात दिवसभर आपल्या आपल्या कुटुंबामध्ये. मग ते बारके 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 पिल्ले आहेत त्यांचे, त्या पिल्ल्यासोबत जगतात. आणि आता बहुतेक सायंकाळ झाली, सायंकाळ झाली की मग पुन्हा त्यांच्या घरामध्ये झोपण्यासाठी निघून जातात. तर अशा पद्धतीचं हे.
तर बघा हे झाडावर कसे बसलेले आहेत. बाबळीच्या झाडाच्या पारंब्यावर हे उड्या मारत आहेत. खाली दोघं तिघं बसलेले आहेत. पुन्हा त्या बुडातून बघा, बुडातून, त्या बुडातून 4-5 जण आहेत वरी जातात. आता एक आता चालला बघा तो खालून खालून शेपटीवर करून आता निघाला वर आणि बहुतेक झाडावर जाऊन बघा बघा का कसा पळतो ते. किती सुंदर रम्य वातावरण. आता ही दोघं जण आले बघा, बघा हो का, हे पळतायत. आता हे पण त्याच्या गणागोतामध्ये वरी जात आहेत. तेव्हा ते अजून एक मागून आला बघा. आले रे आले, माकडं आले, वानर आले, हे उड्या मारतात. एक चांगल्या पद्धतीनं हे किती आनंदमय जीवन जगतात. हे वरी बघा आता ते झाडावर, बाबळीच्या झाडावर बारके पिल्ले सुद्धा आहेत. ते बघा आता आले बघा ते एकावर एक. त्या बाबळीच्या बाहेर खालून बघा, खालून कशी उड्या मारतायत. हे असं आनंद रम्य ठिकाण. आम्ही सायंकाळी 6च्या सुमारामध्ये हे नोंद करतायत. आपण असं आहे त्यांचं जीवन कधीपासून आहे ते आपण गावातल्या काही लोकांना विचारूया. या ठिकाणी आपण बोलल्याप्रमाणे उपळ्याचेच काही ग्रामस्थ आहेत. त्या ग्रामस्थांना आपण विचारायचे की माकडाचं वास्तव्य कधीपासून या गावात आहे आणि या गावाला माकडाचे उपळे म्हटलं गेलं आहे. तर ते उपळं गाव जे आहे ते माकडाला सांभाळणारे लोक या गावामध्ये आहेत. मला वाटतंय मी 1-2 वेळेस या ठिकाणी आलो, त्या माकडाचे चिंचेचं झाड आहे का वडाचं झाड आहे ते माकडं त्याच्यावर असतात ते बसलेले
दोन्ही बी आहेत.
आहे का? चिंचेचं आणि वडाचं झाड आहे. त्या वडाच्या आणि चिंचाच्या झाडावर दररोज नाही बी म्हणलं तर एक 50-50 माकडं राहतात, पिल्ले वगैरे असतात. तर पण त्या माकडांच्या नावावर जमीन आहे असं कळतंय. जमीन आहे का त्याच्या नावावर? किती आहे जमीन?
काय तेवढा अंदाज सांगता येऊ शकणार नाही.
हां,
पण हाय.
जमीन आहे आणि सातबारा त्यांच्या नावावर निघते म्हणे. किती दिवसापासून आहे बरं ही माकडाचं?
आमच्या जन्माच्या आधीपासून.
तुमच्या जन्माच्या अगोदरपासून. होय महाराज, तुम्ही उपळ्याचेच आहे का?
नाही नाही.
बर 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 बर.
कसं आहे माहिती आहे का, आमच्या जन्माच्या आधीपासून ते आहे.
अजून हां हां,
आणि ते आणि बी तसंच आहे, तसं पडीकच आहे ती आता.
बर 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 बर. माकडे त्रास वगैरे देत का गावातल्या लोकांना?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
कसं मग त्याला सांभाळते कोण?
पंचायत.
ग्रामपंचायत. ग्रामपंचायत त्याची काळजी घेते. समजा एखादं माकड आजारी पडलं तर काय करतात
ती ग्रामपंचायतवाले जाऊन दवाखाना दाखवतात.
होय दाखवतात. बरं, खाद्य वगैरे काय असं गावातले माणसं देतात का खाद्य वगैरे?
देतात ना.
देतात. मग गावातल्या लोकांना त्रास करत नाही, परक्या वगैरे गावातल्या माणसाला?
कुठल्याच नाही, कुठल्याच नाही.
कुठल्याच माणसाला तुम्ही जन्मल्यापासून नाहीत. तर बघा या गावामध्ये माकडाचं उपळं या गावातलं ग्रामस्थ सांगतात. काय नाव साहेब तुमचं?
आमचं असं दत्ता बनसुडे.
दत्ता मंजुळे.
बनसुडे.
बरं बरं.
आमचं असं वैशिष्ट्य आहे गावचं.
हां,
माकडाचं उपळं हे नाव पडलं आहे, ते फक्त माकडामुळे पडलेलं आहे.
हां बर बर बर.
पण आम्ही असं सांभाळतो की आमच्या लेकराच्या पलीकड.
हां माकडा ना?
हम्म.
गावातले सरपंच वगैरे सगळं पडवळ जास्त आहे गावात, जास्त आहेत पडवळ आहे ना?
समजे स्वतः. हां, तरी पण कसं आहे माहीत आहे का, आपलं लेकरू जवळचं नाही, पण ती प्राणी आपल्याला जवळचा असं समजून.
हां हां बर बर बर. काय त्यांचा सण वगैरे साजरा वगैरे करता का काय सणा दिवशी?
रामनवमीला
प्रत्येक रामनवमीला काय करता तुम्ही?
त्यांना कपडे असतात.
कपडे असतात का?
हां, समजेच.
कोण कोण करते? वार गावातले सगळे कपडे करतात का?
अक्का अक्का ग्रामास म्हणजे. हां हां, त्या दिवशीच.
आणि कपडे घालून हिंडतात का ते माकडे? कधी? रामनवमीला.
हां,
आता रामनवमी झाली का?
झाली की.
बर बर
आता बघा, मला वाटतं 2-4 महिन्यांनी येईल आणि त्या टायमाला तुम्ही.
बर बर बर. <laughs> बघा किती महत्वाचं आहे, आपल्या मुलापेक्षा जास्त काळजी माकडांची करतात या ठिकाणी.
कारण कसं असतं माहीत आहे का, आपलं मूल आज ना उद्या बोलतंय,
हा हा पण माकडे बोलत नाहीत.
त्यांना बोलता येते का?
माकडे बोलत नाहीत, फक्त हावभाव दाखवतात, आपल्या चेहऱ्यावर आनंद दाखवतात.
हम्म.
आणि गावातले माणसं आम्हाला किती चांगलं सांभाळतात हे पण त्यांच्या चेहऱ्यावर दाखवतात.
ही बी दाखवतात. हम्म.
प्रत्येक वर्षी रामनवमी या सणादिवशी त्यांना कपडे केले जातात म्हणे.
हम्म.
बघा, मुलांना कपडे एखादा बाप पैसे नाही म्हणून करत नाही, पण का माकडाला मात्र प्रत्येक वर्षी कपडे केले जातात.
हम्म. करीत नाही, हां, करीत नाही, पण त्यांना हां. हम्म.
या माकडाच्या नावावर जमीन आहे आणि या जमीनमध्ये उत्पन्न कोण घेत आहे?
नाही, आता बंद बंद आहे.
कोण घेत नाहीत, फक्त ती खाण्यासाठी जमीन आहे आणि त्यांच्यासाठी, आणि त्यांच्या जमिनीवर कुणीही अतिक्रमण करत नाही.
हां, त्यांच्यासाठी. नाही. हां,
सर्वजण या माकडाला आपल्या गावातले सदस्य आहेत, आपल्याच गावातले हे माणसं आहेत, एवढी काळजी घेतात.
म्हणजे आपले चिरंजीव असं समजून. आपले चिरंजीव असं समजून चालते.
आपले मुलं म्हणजे चिरंजीव आपल्या मुलासारखे त्याला सांभाळतात.
हां. हम्म.
आणि ते आजारी जर पडले तर गावातली ग्रामपंचायत त्यांची काळजी करते आणि ग्रामपंचायत त्या माकडांची आजार दूर करण्यासाठी औषध उपचार करून माकडांची काळजी घेतात.
समजा खर्च
आणि त्याच माकडांच्या नावावर माकडांचे उपळे अशा पद्धतीचं गाव देशभर प्रसिद्ध आहे फक्त माकडामुळे. या माकडाची किमया माणसाला आधार देणारी. माणसाला कुठं जायचं आहे तर माकडाच्या उपळ्याला जायचं म्हणलं तर लोक माकडाच्या उपळ्यामध्ये आणून सोडतात. एवढी ताकद त्या माकडाच्या नावामध्ये आहे. तर हे मारुतीचा अवतार, माकड असो किंवा वानर असो, हे मारुतीचा अवतार आहे, हनुमानाचा अवतार आहे.
ताकद आहे सर, पण मारुती अवतार.
आणि तेच बजरंग बलीचं नाव या उपळ्याला मिळालं. रामाचा आशीर्वाद त्या हनुमानाला मिळाला आणि ते हनुमानाचा अवतार उपळ्याचे माकड, माकडाचा उपळा या गावाला मान सन्मान हनुमानाचा मिळाला, रामाचा आशीर्वाद मिळाला. अशाच पद्धतीनं माकडाला ज्या पद्धतीनं सांभाळलं जातं त्याच पद्धतीनं गावातल्या अज्ञान, गरीब आणि मजबूर माणसाला सुद्धा सांभाळावं, एकमेकाच्या सुखादुःखामध्ये उतरावं आणि गावाचा माणूस हे आमच्या गावचं आहे आणि ते सुखा समाधान राहायला पाहिजेत, एवढीच भावना आता सर्व त्या माकडाच्या उपळ्याच्या गावाच्या आजूबाजूचा माणसाला ती लाभावी आणि तेच अपेक्षा माणसानं माणसासारखं जगावं. मानसा मानसा कधी होशील रे मानसा, अशी एक कविता आहे, एका कवीनं लिहिली. तर माणसानं माणसासारखं वागावं अशाच पद्धतीची आता जनतेची अपेक्षा आहे.
नाव सांगा बरं त्या कवीचं.
तर बघूया येणाऱ्या काळामध्ये सगळेच गावातले इतर गावातले माणसं या माकडाला या गावातले जसे माणसं सांभाळतात तसं गावागावातले माणसं आपल्या मजबूर आणि अज्ञान आणि गरीब लोकाला सांभाळतील का आणि एक माणुसकीचा आदर्श इतर गावाच्या पुढे ठेवतील का, तेच पाहूया. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. अशाच वेगवेगळ्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. उपळेकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिव, जय हिंद, जय महाराष्ट्र.